राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण भन्नाट चवीची एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत. याआधी आपण उरलेल्या पोळ्यांपासून लाडू, मनोहरा आणि पोळ्यांचे रोल्स हे असे चविष्ट प्रकार बघितले. तर आज आपण टम्म फुगणारे समोसे ते पण उरलेल्या पोळ्यांपासून कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी नक्की आवडेल, लाईक करायला विसरू नका. त्यासाठी आपण आधी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूया धुतलेली कोथिंबीर, एक हिरवी मिरची, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि ओवा. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये जिरे घातले तरी चालतील. पाणी न घालता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. मी आपल्याला सांगायला विसरले, यामध्ये आपल्याला आल्याचे तुकडे पण घालायचे आहे. तर इथे आपलं वाटण तयार आहे. किंचित मी थोडं जाडसर ठेवलेलं आहे. आता आपल्याला समोसे तळण्यासाठी बेसनाचं मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मोठं वाटी भरून बेसन घेतलेलं आहे. तर ह्या वाटीने मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूया पाव वाटी रवा, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे ती घालू, चवीपुरतं मीठ, बारीक केलेलं वाटण आहे ते घालू. ज्या वाटीने आपण बेसन घेतलेलं आहे त्या वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडंसं आपण पाणी घालून याचा एकसारखं आपण घोळ तयार करून घेऊ. यामध्ये गुठळ्या अजिबात नको राहायला. पुन्हा यामध्ये आपण थोडंसं पाणी घालू. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये चाट मसाला आणि धणेपूड पण घालू शकतात. तर हे बघा, मी एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातून थोडंसं पाव वाटीला पण कमी पाणी बाकी आहे. बाकी पाणी मी यूज केलेलं आहे. बॅटर आपल्याला खूप पातळ नाही करायचं आहे, नाही तर कोटिंग व्यवस्थित होणार नाही. दहा मिनटं आपण झाकून ठेवू. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहू. त्यासाठी इथे मी ह्या रात्रीच्या उरलेल्या चार पोळ्या घेतलेल्या आहे. यांना आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे त्रिकोणमध्ये ह्या पोळ्या आपण कट करून घेणार आहोत, किंवा तुम्ही गोल स्ट्रिप्स कशाही कट केल्या तरी चालतील, पण आपल्याला काय छान समोस्यासारखा आकार द्यायचा आहे ना, त्यामुळे मी हे अशा प्रकारे त्रिकोणी याच्यामध्ये कट केलेले, म्हणजे छान समोस्यांचा आकार खूप छान दिसतो. आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. समोसे तळण्यासाठी गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया तेल. तेल आपल्याला थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण की समोस्यांचा आकार थोडा मोठा आहे, म्हणजे व्यवस्थित तळल्या जातील. बॅटर पाहू आपण, मस्त सेट झालेला आहे आणि रवा पण छान फुलला आहे. तेल छान तापलं आहे. आता पुढच्या प्रोसेसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे जे बेसनाचा घोळ आहे याला आपण हाताच्या मदतीने एकसारखं करून घेऊ आणि एक आपण पोळीचा अशा प्रकारे काप घेऊ आणि व्यवस्थित सगळीकडून त्या पोळीच्या तुकड्याला बेसन लागेल अशा प्रकारे त्यामध्ये बुडवून घेऊ आणि तेलामध्ये सोडू.
बघा, तेल चांगलं तापलेलं आहे. अशाच प्रकारे आपण हे जे दुसरा तुकडा याला सुद्धा व्यवस्थित बेसनाने कोटिंग करून घेऊ आणि यामध्ये सोडू. आणि हा जो पहिला आहे याची आपण साईड चेंज करू. बघा, मस्त टम्म फुलले आहे. आलटून पालटून छान आपण खमंग तळून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. एक हा समोसा तळून झालेला आहे.
मस्त सोनेरी रंग आलेला आहे. इथे मी एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे, त्यावरती आपण सगळे समोसे काढून घेऊ. तळलेला समोसा प्लेटमध्ये काढून घेऊ.
याच प्रकारे आपण उरलेल्या पोळ्यांचे तुकड्यांचे सुद्धा सगळे समोसे काढून घेऊ. मस्त लागतात पावसाच्या वातावरणामध्ये तर अफलातून रेसिपी आहे.
एकदम सोपी रेसिपी आहे. बघा, सगळे समोसे मस्त फुलले आहे. बऱ्याच वेळ हे असेच राहतात, मुलं काय मोठे पण आवडीने खातील. बघा, सगळे समोसे खूप छान फुलले आहे. तुम्ही चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.